सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाने राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटींचा निधी दिला आहे. सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघात बांधकाम विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे. सांगोला तालुक्यातील राज्यमार्ग एकशे सहासष्ट ते हातीद, मानेगाव, जवळे, घेरडी ते बाळू मान्यची वाडी ते हन्नूर, मारोळी ते राज्यमार्ग पाचशे सोळा रस्ता. या रस्त्यावरून जड वाहतूक वाढली आहे. राज्यमार्ग एकशे सहासष्ट वरून सांगली कोल्हापूरकडे जाणाऱ्या वाहनांसाठी हा जवळचा मार्ग आहे. आजूबाजूच्या सर्व गावातील विद्यार्थी या मार्गाचा वापर करून हातीद आणि जवळा भागात शाळा कॉलेजमध्ये जातात.
हा रस्ता केल्यापासून लोकांना अनेक प्रकारच्या सुविधा किंवा दळणवळण मार्ग उपलब्ध झालेला आहे. पूर्वी हा रस्ता पावसाळ्यात अनेक वेळा पावसाचं पाणी साचल्यानं लोकांना येण्या जाण्यास अडचणी सहा महिन्यापासून झाल्यापासून लोकांना येण्या जाण्यासाठी व एन एच हायवेला हा जोडणारा महामार्ग आहे. सांगलीला लोकांना आरोग्यसेवेसाठी अतिशय चांगला सुविधा झाल्यामुळे लोकांची येण्या जाण्याची सुविधा छान झालेली आहे. तसेच क्षेत्र शासनाचा व सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा रस्ता केलेल्यापासून अजून एकही खड्डा व एकही दगड निघालेला नाही, त्यामुळे मी शासनाचा व ठेकेदाराचा आभार मानतो.
राष्ट्रीय महामार्ग नऊ ते हिवरे, कोन्हेरी, पेनूर, येवती, मेंढापूर, भोसे, कुरोली पश्चिम, भाळवणी, महिम, महुद बुद्रुक रस्ता सेतू पुलाची दुरुस्ती.
या गावात फुले बांधल्यामुळं लोकांची भरपूर सुविधा झालेली आहे. शाळांच्या पोराची अडचण होती ती ही झालेली आहे. पुन्हा एस टीची सोय व्यवस्थित झालेली आहे. दुधाची अडचण होती ती बी व्यवस्थित झालेली आहे. सगळं गावाची व्यवस्था झालेली आहे. आता आमच्या इकडला रोड पण चालू आहे. पहिले काय व्हायचं, फुला वड्याला पाणी आलं म्हणजे दूध दूध तिकडल्या तिकडं वाढायला लागायचं, इकडल्या इकडंच व्हायचं. आमचे दूध वतून द्यायला लागायचे. एखाद्या वेळी दूध जात नव्हती चार चार आठ आठ दिवस. शाळा बुडत होत्या पोरांच्या. लहान मुलांना यायचं अवघड होत होतं. एखादं मूल गेलं वाहून काय झालं, मोठ्या माणसांना बी भ्या होतं. गाड्यांचं येण्या जाण्याचा मोठा धोका होता. सगळं आता अडचणी दूर झाल्या त्या आमच्या. त्या फुलामुळं ब- अत्यंत चांगलं गावाचं बी सोय झाली आमची.
फुल नव्हता तेव्हा पडेली पड्या दूधवाली वाहतुकी सगळी बंद होती आणि आता आमचा शहाजीबापून फुल बांधल्यामुळं आमचं अडचण दूर झाली. पावसाळ्यात रहदार बंद, दूधवाले तिकडे तिकडे इकडे इकडे, कोण कोळीगावला घालायचं, कोण बाळणीला, जे त्याचे सोयीप्रमाणे घालायचं. आणि आता हे आमच्या गावाला दूध पुरवठा चांगला असल्यामुळं आता होतोय, व्यवस्थित होतोय.
प्रमुख जिल्हा मार्ग एकोणनव्वद ठोंबरेवाडी ते लक्ष्मीनगर रस्ता.
रस्ता खूप खराब होता. पाच सहा दहा वर्षापर्यंत मागणी सारखी सातत्यानं करत होतो. आता मागल्या पाच सात महिन्यापासून काही अडचण नाही रस्त्याची. ठेकेदाराविषयी बी काही अडचण नाही आणि अधिकाऱ्यांनी वेळोवेळी येऊन व्हिजिट देऊन जिथं काय आम्हाला गरज पडत होती अधिकाऱ्यांमार्फत तेवढे सगळे येऊन अडचण दूर करून जातात. पहिला त्रास म्हणजे रस्ता ही नव्हताच असं म्हणलं तर चालेल, कारण का जाणारा माणूस परत यायची इच्छा नसायची ह्या मार्गी जायला. ऊस वाहतुकीला शेतकऱ्यांचा माल, कच्चा माल, परत ऊसाची वाहनं जातच नव्हती ह्या रस्त्याने. रस्ता झाल्यापासून कुणाला कशाचीच अडचण नाही.
पहिल्या रस्त्याची अडचण भरपूर होती, खड्डं होतं भरपूर. आता पूर्ण क्लिअर झालेला आहे. आता काही सुद्धा अडचण नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री ravindra chavan यांच्या कणखर आणि दूरदर्शी नेतृत्वाखाली होत असलेल्या या कामांमुळे सांगोला मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.